Audio Jungle. Audio Jungle.
नमस्कार, मी शाहिद खेरडकर आपल्या सर्वांचं स्वागत करतो. कोकण आणि कोकणातील रत्नागिरी जिल्हा आणि रत्नागिरी जिल्ह्यातील संगमेश्वर तालुक्यातलं कडवं हे गाव हे गाव एका वेगळ्या कारणाने प्रसिद्ध आहे. जाधवांचा एकवीस दिवसांचा गणपती हा अवघ्या महाराष्ट्रभर प्रसिद्ध आहे आणि गेली अनेक वर्ष सातत्यपूर्ण जवळजवळ चोवीस वर्ष हा परिवार हा गणेशोत्सव साजरा करतोय. अवघ्या महाराष्ट्रभरातून गणेश भक्त या बाप्पाच्या दर्शनाला येत असतात. या माध्यमातून एकवीस दिवस अनेक सामाजिक उपक्रम राबवले जातात. बाप्पाच्या भक्तीबरोबरच सामाजिक बांधिलकी आणि ऋणानुबंध सुद्धा जपले जातात आणि म्हणून जाधव परिवाराची जी महती आहे ती सर्वांपर्यंत पोहोचलेली आहे. इथं अनेक राजकीय व्यक्तिमत्व येतात, आपापल्या परीने बाप्पाच्या चरणावरती आपापले मनोकामना मांडतात आणि त्या त्या मनोकामना पूर्ण होतात. अशा पद्धतीचे एक विचार सुद्धा लोकांपर्यंत पोहोचलेला आहे. नेमकं ही गणेश भक्ती कशी असते हा संपूर्ण परिवार आपल्याला पाहायला मिळतोय, जो बाप्पाच्या चरणावरती लीन झालेला आहे. आणि आज शेवटचा दिवस आहे आणि या शेवटच्या दिवशी अनेक उपक्रम आहेत, अनेक लोक या ठिकाणी एकत्र येणार आहेत आणि वेगळ्या पद्धतीनं उत्सव साजरा होणार आहे. आपण संवाद साधूया याचे प्रमुख अर्थात चंद्रकांत जाधव, जे आत्ताच मुंबई महानगरपालिकेतून निवृत्त झालेले, मात्र यानंतर सुद्धा ते आपल्या बाप्पाच्या चरणावरती आपली भक्ती लीन करणार आहेत आणि त्यांची संवाद साधूया. त्यांना अनेक वर्ष ही भक्ती साधताय, काय नेमका यावर्षी वेगळेपणा आहे जरा सांगा.
नमस्कार, मी चंद्रकांत यशवंत जाधव.
नमस्ते.
आता साहेब, आपण तर ही तिसरी मुलाखत असेल तुम्ही घेतलेली. आता वारंवार त्या गोष्टी बोलल्या नाही पाहिजेत, पण सांगतो, हा आता परिवाराचा उत्सव आहे. हा आता तो माझा एकट्याचा नाही राहिलेला आहे. ह्या सगळ्या परिवार, माझे भाऊ, त्यांच्या सगळ्या त्यांचं परिवार, असे बहिणी, हा सगळ्या मिळून हा सगळा परि उत्सव साजरा करतात. आणि आता तुम्ही बघताय सगळे तुमच्या समोर कसे उभे राहिले.
या वर्षी काय वेगळेपणा आहे? तर मी तर जवळजवळ तीन ते चार वर्ष सातत्यपूर्ण येतोय, मला प्रत्येक वेळेला काय ना काही वेगळं दिसत असतं. या वेळेला काय वेगळं नियोजन केलं आपण?
वेगळं असं काय नाही, दरवर्षीप्रमाणेच आहे. फक्त आनंद उत्साह वाढला की जरा वेगळेपणा होतो, हाच याच्यातला फरक आहे. बाकी आम सगळे भाऊ तेच आहेत, बहिणी त्याच आहेत, सगळे कुटुंब तेच आहे. फक्त वर्षानुवर्ष त्या बाप्पाची कृपा आहे, तो सगळं वाढवत चाललाय. आम्ही कोणी नाही, आम्ही सगळे मिळून आपल्या त्याची मनोभावी सेवा करतो आणि तो तुमच्यासारख्या लोकांना आमच्यापर्यंत इथपर्यंत पोहोचवतो. आणि आम्ही जे काय तोडकं मोडकं आमचे जे काय भावना असतात त्या त्या तुमच्या माध्यमातून लोकांपर्यंत पोहोचवतो, हेच आमचं भाग्य आहे.
आता तुमच्या या बाप्पाच्या चरणावरती प्रत्येक वर्षी गर्दी तरी वाढते हे तरी नक्की आहे.
हो,
आता तर निवडणुका जवळ आल्यात, त्यामुळे अनेक लोक बाप्पाच्या चरणावरती येतील, प्रत्येकाला वाटेल की बाप्पाचा आशीर्वाद मला मिळाला पाहिजे, असं काय होतंय?
असं मी नाही बोलणार, कारण का राजकारण आहे, राजकारण देवाला अडकवणं योग्य नाही, कारण परमेश्वर आहे तो सगळ्यांचाच असतो, तर तो काय अशा कोणत्या गोष्टी करणार नाही.
<laughs>
प्रत्येकाचं कर्म, प्रत्येकाचे संबंध आणि प्रत्येकाच्या भाग्यातला जो विषय असतो तो तो त्याला प्राप्त होतो. त्याच्यामुळे गणपती बाप्पाकडे सगळ्यांची श्रद्धा असते आणि तो तो काय वेगळं देणार नाही, प्रत्येकाने आपल्या नशिबात लिहून आणलेला आहे. फक्त श्रद्धेमुळे इथे येतात लोक, की प्रत्येकाला वाटतं की मी जिंकून यावा, मी जिंकून यावा, ह्या भावनेतून प्रत्येक जण येतो.
अं, साहेब, काय सांगाल आता या पद्धतीनं अजून एक उत्साह वाढलेला आहे आपल्या गणेशोत्सवाचा आणि तुम्ही प्रतिवर्षी कुटुंब एकत्रित येत असता आणि पारिवारिक संबंध कसे असतो, परिवार कसा असावा, आदर्श परिवार कसा असावा हे कडवईतल्या जाधवांकडून शिकावं, काय तुम्हाला वाटतं या निमित्तानं?
प्रत्येक कार्यक्रम हा जर योग्य पद्धतीने संस्कृती आपली जी आहे ही जोपासली आणि ती का जोपासावी? कुटुंब, पहिली गोष्ट म्हणजे कुटुंब एकत्र येतं. तुमचं कुटुंब एक संघ एकत्र आलं तर उत्साह वाढतो आणि बाप्पाच्या चरणी तुम्ही नतमस्तक झालात आणि एक दिलाने झालात तर तो उत्साह तुमचा द्विगुणित करतो. अशा अनेक वर्षापासून आमचा हा उत्सव चालू आहे आणि या पुढेही चालू राहील आणि तो करून घेणार हे आम्हाला अपेक्षा आहे. आणि आम्ही कोण करू करणार आहे? जो उत्सव आहे आज जर वाढत चाललाय, मगाशी आता मी ऐकलं की असे अनेक लोक बोलतात की बाप्पा चरणी ज्या वेळेला एखादा नवस बोलला जातो आणि ते फेडायला येतं तेव्हा आम्हाला कळतं की या व्यक्तीने नवस बोलला होता, तर आम्हाला सांगा सांगत होतो. असं म्हणजे दोन तीन वेळा झाले मला वाटतं या गौरी गणपती विसर्जनाच्या त्या पिरियडमध्ये दोन तीन व्यक्ती अशा आल्या आणि मी त्यावेळेला इथे होतो नेमका की काय तर आमचं असं असं आम्ही गेल्या वर्षी बोललो होतो आणि ते आम्ही आमचं पूर्ण झालेलं आहे आणि आम्ही आज या ठिकाणी गणराया चरणी आलेलो आहोत. ह्या अशा प्रचिती येतात, ह्या आम्ही नाही काय करा, ज्याला योग्य वाटतं, ज्यांची श्रद्धा आहे ते इथे नतमस्तक होतात, त्यांच्या अपेक्षा काय त्या त्यांच्या भावना गणरायाच्या चरणी बोलतात आणि त्या त्यांच्या अपेक्षा पूर्णत्वात गेल्यानंतर ते इथे त्यांच्या आनंदाने इथे त्यांचे जे काही बोललेलं असतं ते पूर्ण करण्यासाठी येतात. ह्या अशा अनेक गोष्टी आहेत. कार्यक्रम उत्तरोत्तर वाढतच चाललाय आणि हे तुमच्यासारखे असंख्य मित्र आहेत, मित्रपरिवार म्हणा, आमचे नातेवाईक होते, आमच्या बहिणी. आता मगाशी आमच्या छोटे बंधूंनी बोललं की आमचा संपूर्ण एंटायर परिवार जो आहे, परिवार म्हणजे काय हो, बहिणी, आपण समोरच्याला जर रिस्पेक्ट केला तर ते पण तेवढेच. आता आम्ही प्रत्येक आमचे लहान मुलगा असू दे, लहान भाऊ असू दे, आमचा मोठा भाऊ असू दे, बहिणी असू दे, आमच्या भाऊजाई आहेत लहान किंवा मोठे असू दे, तुम्ही जर रिस्पेक्ट केलात तर समोरच्या मध्ये. आणि तो तीच भावना आमची इतरांकडे, आमच्या घराला ज्यांचे ज्यांचे पाय लागतात त्या प्रत्येकाप्रती प्रत्येक आमच्या परिवारातल्या सदस्याची हीच भावना असते, म्हणून तो उत्साह वाढ वाढलेला वाटतो. प्रत्येक आमच्या ज्या महिला वर्ग आहे अतिशय तनमनधनाने काम करत असतात आणि कोणाच्याही चेहऱ्यावरती आटी असं नसतंय की हा, त्याच्यामुळे कार्यक्रमाला खूप मजा येते.
प्रसन्न मुलं.
धन्यवाद.
नमस्कार, मी अदिती विश्वनाथ जाधव.
अ, सो मी फक्त एवढंच बोलेल की हा आमचा जो एकवीस दिवसांचा बाप्पा आहे, म्हणजे घरात एक वेगळाच माहोल असतो आणि जसं माझ्या काकांनी सांगितलं की हा पूर्ण परिवाराचा उत्सव आहे. असं नाही आहे की फक्त आम्ही अ, ह्याच निमित्ताने you know सगळेच एकत्र मिळतो. ह्या लास्ट दिवशी आमच्या घरी जो कार्यक्रम होतो त्यानिमित्ताने का होईना पण सगळे एकत्र येतो. आणि हे का होतंय म्हणजे आम्ही लहानपणापासून बघत आलोय की अ, एक वेगळीच ओढ आहे कोकणात म्हणा ते आहे की काय I don't know, but एक बाप्पाच आम्हाला बोलून घेतो असं मला वाटतं. आणि लहानपणापासून आम्ही बघत आलोय की रोज पूजा अर्चा असते घरात. पूर्ण श्रावण महिना जसा चालू होतो ना तसा रोज ते केळीच्या पानामध्ये जेवणाचं वेगळं हे अनुभव असतो, तो ते सगळेच मजा येते. आणि तेच म्हणजे मला तेच म्हणायचं आहे की असं नाहीये की अ, मुंबईला गेलं तर काही you know काही गावची ओढ नाही राहत. असं खूप लोकांना वाटतं की एकदा तिकडे गेल्यावरती झालं, आता काय परत इथे येणार नाही. पण हे सण वगैरेच आहेत जे ज्या निमित्ताने सगळे एकत्र येतात आणि ही ओढ आहे ती बाप्पाच करून घेतो आपल्याकडून. आणि मी आज जे पण आहे ते बाप्पामुळेच आहे, यात काहीच डाऊट नाहीये. आणि अ, माझ्या मम्मी पप्पा पप्पांच्या आशीर्वादामुळे. आणि बस एवढंच बोलू इच्छिते. धन्यवाद.
मी भाग्यश्री प्रभाकर जाधव. मी अ, इतके वर्ष बघते की आमचा गणपतीचा उत्सव वाढतच जात आहे. अ, आमची पिढी जशी जशी पुढे जाते तसं तसं हा सण अ, वाढतच चाललेला आहे. प्रत्येक सणाला म्हणजे सगळे फॅमिली एकत्र येतात, सगळे उत्साहाने अ, सगळे फंक्शन अटेंड करतात आणि हा आमचा आनंद द्विगुणित द्विगुणित करतात. आणि अ,
तुम्हाला आनंद होतो एक तरुण म्हणून किंवा शिकलेले मुलं म्हणून?
हो हो आनंद एक हा हो, आनंद होतो आणि गावाला यायची ओढ लागलेलीच असते. सण म्हटला की सगळेच आतुरतेने वाट बघत असतात गणपती बाप्पाची. एकवीस दिवसाचा बाप्पा आहे तर सगळे खुश असतात. जरी जॉब असला तरी असं वाटतं की नाही, गावाला जायची आहे. सगळे वाट बघतायत, बाप्पा वाट बघतोय आपली. त्या ओढ्याने सगळे गावाला यायचा प्रयत्न करतात. जरी पॉसिबल नसेल तरी ट्राय करतात की नाही, यायला पाहिजे, आपला बाप्पा आहे त्यासाठी यायला पाहिजे, मजा करायची, सगळे एकत्र येणार आहेत, ते त्या निमित्ताने तरी गावाला गेलं पाहिजे.
तुम्हाला काय वाटतं की पुढच्या पिढीनं हा आदर्श घ्यायला पाहिजे, आपले देवदेवता संस्कृती जपली पाहिजे, बरोबर ना?
हो, नक्कीच घेतला पाहिजे. हो हो हो.
माझं नाव अनिकेत प्रभाकर जाधव आणि अ, मी या मोठ्या बाबांचा लाडका आणि यांच्या कृपेने आम्ही मुंबईत गेलो. आमचं कुटुंब हे झालं, सगळं मोठं झालं, ते पण सगळं बाप्पाची कृपा आहे. आणि गेली एकवीस दिवस आमच्या घरी हा मोठा कार्यक्रम होतो. याची उत्सुकता म्हणजे अ, जसं गणपती येण्याच्या अगोदर जी आमची ओढ असते ती आम्हाला द- म्हणजे सांगू शकत नाही की किती ओढ असते. म्हणजे जसा गणपती अ, अ, ज्यावेळी पाऊस सुरू होतो त्यावेळेस आमच्या घरी म्हणजे पुढचं नियोजन कसं करायचं, काय करायचं हे सांगतो. आणि हे खूप अ, न सांगण्यासारखं आहे की किती आनंद होतो आमचा. आणि गेली एकवीस दिवस अ, काय पूजा अर्चना होते ती अ, न सांगण्यासारखी आहे. म्हणजे दरवर्षी हा मी म्हणजे अ, माझ्या पद्धतीने सांगेन तर मी अत्यंत म्हणजे अ, न सांगण्यासारखी मी माझ्या पद्धतीने जे शक्य होतं त्या पद्धतीने मी पूजा करतो.
तू स्वतःहून कशा पद्धतीने या देवाची पूजा करतो?
म्हणजे जसं की गणपतीला अ, मनोभावे अ, अर्चना करतो आणि जशी अ, माझ्या पद्धतीने शक्य होईल तशी मी पूजा करतो. तर अ, अशीच माझी एक श्रद्धा होती, माझा विश्वास आहे म्हणून मी अ, गणपती बाप्पाला माझी काही इच्छा आहे ती अ, मनात धरून एक वेळ एकवीस दिवस उपास करेन असा नवस केला आहे.
आणि त्या पद्धतीने उपवासी राहतो.
उपवास करतो.
मी तन्वी गणेश चव्हाण. हे माझ्या मामाचं गाव आहे कडवई. हे माझे सगळे आजोबा आहेत, आजी आहेत, मावशा, मामा सगळे आहेत आणि हे खूप लाडके आहेत माझे. मला इकडे आल्यावर खूप आनंद होतो. मी आता सध्या मुंबईत आहे, तरी पण मी मला पाच दिवसापासून यायला भेटलं नाही, पहिल्या दिवसापासून. पण आता मला यायचंच होतं म्हणून मी आले, कारण मला बाप्पाचा आशीर्वाद सुद्धा घ्यायचा होता आणि ह्या सगळ्यांना पण भेटायचं होतं. कारण ह्या दिवशी म्हणजे ह्या कार्यक्रमाच्या निमित्ताने सगळे आजोबा, आजी, सगळी फॅमिली एकत्र येते. त्यामुळे मला ह्या लोकांना खूप अ, भेटायची इच्छा पण होती, हे फंक्शन पण अटेंड करायचं होतं. आणि मेन म्हणजे माझे हे सगळे आजोबा माझे खूप लाड करतात आणि आजी सुद्धा, मामा सुद्धा, सगळ्या एकत्र आहोत आम्ही. मला इकडे आल्यावर खूप म्हणजे खूपच आनंद होतो. मी लहानाची मोठी सुद्धा इथेच झाली आहे. मला या सगळ्या गोष्टी खूप आवडतात इकडे.
नमस्कार, मी श्रीकांत चंद्रकांत जाधव. तुमचं सगळ्यांचं आपल्या जाधव परिवार तर्फे हार्दिक स्वागत. आल्या तुम्ही इथे आपला वेळात वेळ काढून अं, आपल्या बाप्पाच्या दर्शनासाठी आलात, त्यासाठी तुमच्या परिवाराचे अं, जाधव परिवाराकडून अं, खूप खूप स्वागत. गणपती बाप्पाबद्दल बोलायचं झालं तर आपल्याला ही आमची पूर्वापार परंपरा चालू आहे. आजोबांपासून, अं, अं, पंजोबांपासून, आजोबांपासून ते आता स- अं, वडिलांपासून, सगळ्यांपासून ही अं, अं, वर्षानुवर्षाची परंपरा चालू आहे. आणि बाप्पाचं विशेष म्हणजे हा नवसाला पावणारा बाप्पा आहे. इथे जो येतो तो आपल्या मनोकामना त्याच्या पूर्ण होतात. अं, आणि ते आम्हाला माहिती नसतं की ते अं, जो भाविक येतात ते काय अं, मागतात. ते जेव्हा त्यांचं पूर्ण होतात अं, नवस आणि ते आम्हाला बोलतात तेव्हा आम्हाला माहिती पडतं की
मला एवढंच सांग, आता आजोबा पंजोबांपासून बाप्पांपर्यंत ही परंपरा आली आहे, आता तुम्ही किती चालवणार?
येस, चालवणारा गणराय आहे. आणि न- निश्चितच तुम्हाला मी सांगू इच्छितो की ही परंपरा ही इथून पुढे अशीच अं, अं, वर्षानुवर्षे चालत राहील. धन्यवाद.
बोला.
नमस्कार, मी कडवई माजी उपसरपंच संतोष जाधव. अं, विशेष म्हणजे माझ्या सगळ्या बंधूंनी आपल्या या गणपती उत्सवाबद्दल सगळ्यांनी सांगितलं आहे. सांगायचं म्हटलं तर हा आमचा गणराया नवसाला पावणारा गणराया आहे. एक किस्सा म्हणून सांगतो की कोरोना काळात मला खूप ताप आला होता आणि मी सरपंच असल्या कारणानं पूर्ण गावाची दक्षता घेण्यासाठी आम्ही फिरायचो. त्या काळात मला जवळजवळ कोरोनाची लागण झालीच होती. एक विसा विसावा की अठरावा दिवस होता. त्या काळात की गणपती विसर्जन करायचा की नाही अशी माझ्या बंधूंची आणि आमची चर्चा झाली होती, काय करायचं काय करायचं. तर मग अशा माझ्या बंधूंनी निर्णय घेतला की आपण आता गणपती विसर्जन करायचा. तर एक दिवस मी म्हटलं दादा की आजचा दिवस थांब, की आपण बघूया काय होतंय ते. आणि त्या क्षणाला माझा ताप गेला आणि दुसऱ्या दिवशी आम्ही व- हा उत्सव तसाच्या तसा साजरा केला. आणि खरोखर हा नवसाला पावणार माझ्यासाठी आणि सगळ्यांसाठी. आणि हा गणेश उत्सव माझे मोठे बंधू चंद्रकांतदादा जाधव की आजोबा, वडील आणि परंपरा सगळी चालवली, ते माझे बंधू चालवतात, तसे माझेही बंधू आणि हा सगळ्या परिवाराला घेऊन हे माझे स्वतः एवढे अहोरात्र मेहनत करून, नोकरी करून, सगळा हा परिवार सांभाळून, सगळ्यांना ए- फॅमिलीला एकत्र जॉईन करून त्याने हा परिवार सांभाळला, हा उत्सव साजरा केला. प्रथम मी त्यांचं पण आभार मानतो आणि सगळे आपण चॅनलमध्ये आलात त्यांचं मी माझ्या जाधव कुटुंबाच्या वतीनं मनपूर्वक आभार मानतो आणि मी इथेच थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
तर हा पाहिला आपण जाधव परिवार आणि जाधव परिवाराची गणेश भक्ती. या पिढीकडून त्या पिढीकडे ही सगळी परंपरा आणि संस्कृती प्रवाहित झालेली आहे आणि हाच आदर्श इतर परिवाराने घेतला पाहिजे. उत्सव हे निमित्त जरी असलं त्या त्या माध्यमातून परिवारातील सगळे लोक एक संघ होत असतात, विचारांचं आदान प्रदान होतं, प्रेमाचं आदान प्रदान होतं आणि त्यातून समाज आणि नक्कीच परिवाराचं देखील उन्नती होत असते. आणि म्हणून जाधव परिवार परिवाराकडे लोक आदर्श परिवार म्हणून पाहत असतात. इथं आपण अ, अगदी ज्येष्ठांचे विचार ऐकले, त्याचबरोबर परिवारातील अगदी नवीन जे तरुण शिक्षित लोक आहेत त्यांचे आपण प- विचार ऐकले, आजोळात आलेल्या नातीने आपले विचार सांगितले की आपले आजोबा, आपले मामा, आपल्या मावशा हे कशा पद्धतीने आपल्याला प्रेम करतात. आणि म्हणून संस्कृती काय तर हे आहे आणि अशी संस्कृती आपण जतन आणि त्याचं संवर्धन केलं पाहिजे. याच्यातून आपल्याला मिळणारी जी ऊर्जा आहे त्या ऊर्जेला मोल नाही, त्या भक्तीला मोल नाही, त्या श्रद्धेला मोल नाही. आणि म्हणून एकवीस दिवसाचा गणपती सातत्यपूर्ण करण्यासाठी ही ऊर्जा येते कुठून तर या परिवारातून येते. आणि म्हणून हा परिवार आपल्यासाठी नक्कीच मोटिवेशनल आहे, प्रेरणादायी आहे. आणि म्हणून या ठिकाणी आपण सर्वांनी ज्या पद्धतीनं आपल्या हृदयापासून ज्या काही भावना व्यक्त केलेल्या आहेत त्या नक्कीच अ, अ, प्रेरणादायी आणि ऊर्जादायी आहेत. पुन्हा एकदा आपल्या सर्वांचे मी आभार व्यक्त करतो आणि अजून पुन्हा पुढच्या वर्षी इतक्या ह्याच्यापेक्षा जास्त उत्साहाने कार्यक्रम होतील. आज रात्री या ठिकाणी कोकणची समृद्ध लोककला कलगीतुरा शक्तितुरा देखील सादर होणार आहे. अनेक राजकीय, सामाजिक, सांस्कृतिक, शैक्षणिक क्षेत्रातले लोक येतील. त्या सर्वांचा सातत्यपूर्ण एकवीस दिवस हे लोक आदर सन्मान करतात, प्रत्येकाचा सत्कार करतात, प्रत्येकाच्या खांद्यावरती प्रेमाची शाल पांघरतात, हातामध्ये प्रेमाचं पुष्प देत असतात. आणि ह्या गोष्टीतून जी काही माणसं जोडली गेलेली आहेत ती माणसं यांची श्रीमंती वाढवतात. आणि म्हणून हे श्रीमंत परिवार आपल्या समोर आहे आणि म्हणून इथे येऊन मला देखील फार आनंद झालेला आहे. पाहूया वर्षानुवर्ष नेमके काय बदल घडतात, मात्र तुर्तास आपण यांचे आभार व्यक्त करूया. धन्यवाद. बोला गणपती बाप्पा मंगल मूर्ती.
जाधव परिवाराने या ठिकाणी आयोजित केलेला आहे. आणि म्हणून आमच्या शब्दा विजयदादा कोळेकर आपणही या, कारण या आयोजकांचा सन्मान आपण आपल्या मंडळाच्या वतीनं करतोय, कारण आपली इच्छा या मंडळीने पूर्ण केली आणि म्हणून आपल्या मंडळीच्या वतीनं, आपल्या मंडळाच्या वतीनं, समन्वय समितीच्या वतीनं जाधव साहेबांचा जोरदार टाळ्यांच्या गजरात आम्ही स्वागत करतोय. आणि जाधव साहेब, निश्चित आपल्याला शाही मानाचा मुद्रा आहे आणि म्हणून नुकताच आम्ही संगमेश्वर तालुक्याच्या आमच्या कलगीतुरा समाज उन्नती मंडळाचा एक भाग म्हणून संगमेश्वर तालुक्यामध्ये ज्यांच्याकडे जबाबदारी दिली ते आनंददादा उजगावकर, त्यांच्या समवेत आमच्या समन्वय समितीचे सदस्य, त्याचबरोबर माझे गुरुबंधू शाहीजी खरटकर, विजयदादा कोळेकर या सर्वांना विनंती करतो की आपल्या मंडळाच्या वतीनं आपण जाधव साहेबांचा या ठिकाणी सन्मान करत आहोत.